उदरनिर्वाहासाठी पोटाच्या गोळ्याप्रमाणे जीव लावलेल्या गायी व वासरू असलेल्या गुरांच्या झोपडीला अज्ञात व्यक्तीनं आग लावल्यामुळं गायी व वासराचा आगीत होरपळून मृत्यू झालाय, तर झोपडी जळून खाक झाली. डोळ्यासमोर गायी आणि वासराचा मृत्यू पाहताना आजी आणि आजोबांनी हंबरडाच फोडला. दोघेही रडत असल्याचे पाहून उपस्थित नागरिक देखील गहिवरले. आजी आणि आजोबांचं गावकऱ्यांनी सांत्वन केलं.
9:30 वाजता आर्णी येथे अचानक झोपडीला आग लागल्यामुळे एक गाभण गाईचं आणि एक वासरू पूर्णपणे जळून राख झालेलं आहे. बाबुलाल रतन माडी शेतकऱ्याचं नाव. आज त्यांच्यावर फार मोठा दुःखाचा डोंगर कोसळला. आज परिवारपणे या गाईला ते वागत होते. गाय त्यांच्यासाठी एक उदरनिवास होती. दूध त्यांचा पूर्ण कुटुंब या गाईवर होता आणि आज या कुटुंबाला फार वेदना झालेली आहे. अक्षरशः त्यांचं रडलं थांबलं जात नाही. तरी या गाईचा पंचनामा करून शासनाने त्यांना मदत म्हणून, छोटीशी मदत म्हणून भरपाई द्यावी अशी शासना दरबारी मी विनंती करतो.
सकाळी बाबूलाल माळी हे गायींना चारा पाणी करण्यासाठी गेले असता झोपडीला आग लागल्यास त्यांच्या निदर्शनास आलं.